सांगली शहरातील जमिनी संदर्भात आज मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयानुसार सांगली संस्थानच्या CS number 1 मधील एकूण 64 मिळकतींचे सत्ता प्रकार एल वरून ए मध्ये विनामूल्य रूपांतरण करण्यात येणार आहेत. आमदार सुधीर गाडगीळ यांनी गेली 5 वर्षे सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. या संदर्भात आमदार सुधीर गाडगीळ यांनी यापूर्वीचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा केला. सातत्यानं या संदर्भात बैठका घेण्यासाठी आग्रह धरला. अखेर मंत्रिमंडळाच्या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आलाय. फार महत्त्वाचा निर्णय शासकीय पातळीवर झाल्यामुळं आमदार सुधीर गाडगीळ यांचे संबंधितांकडून अभिनंदन होत आहे. सांगली शहरातील या मिळकती सन 1928मध्ये तयार करण्यात आल्या होत्या. त्या शासन अभिलेखांमध्ये एल सत्ता प्रकारात अर्थात शासकीय जागा इमारती म्हणून नोंदवल्या गेल्या होत्या. त्यामुळे या मिळकती नियंत्रित सत्ता प्रकारात गणल्या जात होत्या. त्यामुळे या मिळकतींची खरेदी विक्री, वापरात बदल यासारख्या व्यवहारावर निर्बंध लागू होत होते. मात्र या मिळकती संबंधित धारकांनी रितसर खरेदी खताद्वारे विकत घेतलेल्या असल्यामुळं त्यांना नियामक सत्ता प्रकारातून मुक्त करणं अत्यावश्यक होतं. या अनुषंगानं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 20(1) आणि 29 अन्वये या मिळकतींचे एल सत्ता प्रकारातून विनामूल्य एस सत्ता प्रकारात रूपांतरण करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं आज घेतला आहे. या निर्णयामुळं सांगली शहरातील शेकडो नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यांच्या मालकीच्या जमिनीवरील व्यवहारांना कायदेशीर स्थैर्य मिळेल. या निर्णयामुळं सांगली परिसरातील स्थावर मालमत्तेच्या व्यवहारांना चालना मिळणार असून नागरिक विकासाच्या दृष्टीनंही तो एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल आमदार गाडगीळ यांनी महसूल मंत्री बावनकुळे विधानभवन इथं भेट घेतली. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि आभारही मानले.